तर सरपंच हत्येप्रकरणी अजित पवारांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. सीआयडी आणि एसआयटीनं चांगल्या प्रकारे चौकशी करावी असं अजित पवार म्हणाले. सध्या सीआयडी आणि एसआयटी या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत आणि हा तपास सीआयडी आणि एसआयटीनं चांगल्या प्रकारे करावा, चांगल्या पद्धतीने त्यांची चौकशी करावी असं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे.
ह्या संदर्भामध्ये कुणी काय आरोप केले मला माहिती नाही, परंतु C I D, S I T हे सगळ्या ज्या यंत्रणा ज्यांच्यावर ही चौकशीची जबाबदारी दिलेली आहे ते चौकशी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी करावी, कुणाच्याही दबावाला बळी पडू नये अशा स्पष्ट सूचना त्यांना आहेत. आता वेगवेगळे लोक वेगवेगळी माहिती देतात, ती माहिती दिल्यानंतर एस आय टीने आणि सी आय डीनं किंवा जे न्यायाधीशांच्या मार्फत, अ, चौकशी होणार आहे त्यांनी पण त्या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन चौकशी ते करतील.
दरम्यान याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. स्वानंद, आज सगळ्या आरोपींना बीड जिल्हा न्यायालयात हजर केलं जाणार आहे, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच सौरभ, आपण बघितलं तर आज जे आहे ते जे सहा आरोपी आहेत, सुधीर सांगळे, त्यानंतर जे सोनवणे आहे आणि घुले आहे, याला आज बीड येथील न्यायालयात हजर करणार आहे आणि मोका लागल्या कारणाने आता ही जी सुनावणी आहे ती बीडच्या न्यायालयात होणार आहे. जे आपण गेल्या काही दिवसापासून बघतोय की आता या प्रकरणात वेगवेगळे खुलासे जे केले जात आहेत तपास यंत्रणांकडून, जसं की आपण बघितलं की नांदूर घाट येथे हा कट रचला गेल्याचं देखील आपल्याला आपण उघड केलं होतं. त्यानंतर जर बघितलं तर सिम कार्ड वापरलं होतं कराड याने अमेरिकेतलं, हे देखील माहिती आपण दिली होती. आता त्याचबरोबर या सगळ्या अनुषंगाने एकंदरीत काय तपास झाला आणि या सगळ्या तपासावर आज सुनावणी होणार आहे आणि आजची सुनावणी देखील महत्वाची असेल, कारण सहा आरोपी आहेत, त्यांना हे तीन आरोपी जे सध्या आहेत गेवराईतील कोठडीत होते, तर तीन आरोपी माजलगाव येथील कोठडीत होते, त्यांना आज बीड येथील न्यायालयात हजर केले जाणार आहे. सौरभ.
स्वानंद, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.